CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विश्व हिंदू परिषदतर्फे श्रीराम जन्मोत्सवनिमित्त भव्य मोटारसायकल रॅली नांदेड. दरवर्षीप्रमाणे यावर्षी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गावाहिनी यांच्यातर्फे श्रीराम जन्मोत्सवनिमित्त भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. ही मोटारसायकल रॅली 6 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता पंचवटी हनुमान मंदिर, महावीर चौक ते श्री गजानन महाराज मंदिर, मालेगाव रोड ह्या मार्गाने जाणार आहे. श्री पंचवटी हनुमान मंदिर, महावीर चौक येथे आरती आणि हनुमान चालिसा पठण करून ह्या मोटारसायकल रॅलीची सुरुवात होणार आहे व समारोप श्री गजानन महाराज मंदिर, मालेगाव रोड येथे होणार आहे. दरवर्षी या शोभायात्रेत हिंदू तरुण, मातृशक्ती दुर्गा यांचा उत्साहपूर्वक सहभाग असतो. या रॅलीचे आकर्षण म्हणजे श्री रामलल्लाची आकर्षक अशी सुंदर मूर्ती आहे. नेहमीप्रमाणे या भव्य मोटारसायकल रॅलीचे जागोजागी रामभक्त स्वागत करणार आहेत. या भव्य मोटारसायकल रॅलीसाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनीचे सर्व कार्यकर्ते एक महिना अतोनात परिश्रम घेत आहेत. तसेच विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनी यांच्यातर्फे सर्व रामभक्तांना आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त संख्येने या भव्य मोटारसायकल रॅलीमध्ये सहभागी व्हावे. CT India न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.